नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
क्लासच्या नावाखाली घरी बोलावून डोळ्याला पट्टी, फूड टेस्टिंगच्या बहाण्याने अल्पवयीन मुलीचा विनयभंग. शिक्षिका पत्नी घरी नसताना तिच्या पतीने क्लासच्या नावाखाली अल्पवयीन मुलीला घरी बोलावून डोळ्याला पट्टी बांधून फूड टेस्टिंगचा खेळ खेळण्याचा बहाणा करत तिचा विनयभंग केल्याचा धक्कादायक प्रकार चंदननगर परिसरात उघडकीस आला आहे. या प्रकरणी पीडित मुलीच्या आईने चंदननगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्यानुसार पोलिसांनी आलिम शिकलगार, वय 40 वर्षे, राहणार शेजवळ पार्क, बोराटे वस्ती, चंदननगर याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. ही घटना 13 डिसेंबर 2025 रोजी सकाळी 9 ते 11 या वेळेत आरोपीच्या घरी घडली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आलिम शिकलगार याची पत्नी लहान मुलींचा क्लास घेत होती. ती शिक्षिका घरी नसताना तिच्या पतीने फिर्यादी यांची 7 वर्षाची मुलगी व तिच्या मैत्रिणीला क्लाससाठी बोलावून घेतले. या मुली क्लासला आल्यानंतर त्यांनी तिच्या मैत्रिणींना त्यांच्या आजीकडे पाठविले. त्यानंतर पीडित मुलीला स्वतःचे घरी थांबवून तिच्या डोळ्यावर पिंक कलरची ओढणी बांधली. फूड टेस्टिंगची गेम खेळण्याचा बहाणा करून तिला ॲपल चॉकलेट सिरप, पेरू आणि कॅडबरी टेस्टसाठी दिली. त्यानंतर तिच्या अंगावर असलेली मखनी काढायला सांगितली. तिने नकार दिल्यावर तिच्या अंगावर हात फिरवत तिच्या बालमनास लज्जा उत्पन्न केली. या घटनेने घाबरलेल्या या मुलीने हा प्रकार कोणाला सांगितला नाही. 2 दिवसाने तिने आईला या घटनेची माहिती सांगितली. त्यानंतर त्यांनी पोलिसांकडे धाव घेऊन फिर्याद दिली आहे. या घटनेची माहिती मिळताच सहाय्यक पोलीस आयुक्त प्रांजली सोनवणे, वरिष्ठ पोलीस निरीक्षक सीमा ढाकणे यांनी घटनास्थळाला भेट देऊन माहिती घेतली. पोलीस उपनिरीक्षक सचिन राऊत तपास करीत आहेत. प्रतिनिधी अविष्कार फुले सोबत Thalak ghadamod.